धनंजय मुंडे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे फायरब्रँड नेते. खरं तर गोपीनाथ मुंडे यांच्यासोबत बंड करून धनंजय मुंडे यांनी अजित पवारांच्या नेतृत्वात राष्ट्रवादीत प्रवेश केला आणि तिथूनच धनंजय मुंडे नावाचा नेता राज्याला मिळाला. खरं तर त्यानंतर विधान परिषदेचे विरोधी पक्षनेतेपद धनंजय मुंडेंना मिळालं. राष्ट्रवादी काँग्रेसला ओबीसीचा एक तगडा चेहरा मिळाला. त्यानंतर धनंजय मुंडे मंत्री झाले, पण धनंजय मुंडे आणि वाद हे समीकरण काही केल्या थांबायचं नाव घेत नाहीये. मागील 6 महिन्यामध्ये महाराष्ट्रातील सर्वाधिक वादात सापडलेला नेता कोण असा जर प्रश्न तुम्हाला पडला असेल तर त्याचं उत्तर आहे धनंजय मुंडे. आणि आता तेच धनंजय मुंडे पुन्हा एकदा चर्चेत आहेत आणि त्याचं कारण आहे अजित पवारांचा बीडचा दौरा आणि धनंजय मुंडे यांच्या नावाभोवती फिरणारं मंत्रिपदाचं गारुड. नमस्कार, मी संजना, cut to cut मध्ये आपलं स्वागत. म्हणजे खरं तर महायुती सरकार स्थापन झाल्यानंतर डिसेंबर महिन्यात जेव्हा मंत्रिपदाचा शपथविधी पार पडला तेव्हा प्रत्येक पक्षाला त्यांच्या त्यांच्या कोट्याप्रमाणे मंत्रिपद मिळाली. राष्ट्रवादी काँग्रेसची यादीही तयार झाली. मात्र माध्यमांनी दिलेल्या माहितीनुसार त्या पहिल्या यादीत धनंजय मुंडे यांचं नाव नव्हतं. त्यामागचं कारण होतं संतोष देशमुख हत्या प्रकरण, त्यांच्यावर सातत्याने होत असलेले आरोप आणि त्यामुळेच त्यांचं नाव यादीतून वगळण्यात आलं होतं. मात्र नंतर वंजारी समाजाचं प्रतिनिधित्व, समाजात त्या समाजाची असलेली प्रतिमा, तसेच अजित पवारांचे ते विश्वासू आहेत, देवेंद्र फडणवीस यांच्याही बऱ्यापैकी जवळचे मानले जातात. मग या सगळ्या गोष्टीचा विचार करून त्यांना शेवटी मंत्रिपद देण्यात आलं. पण फार काळ न लागता त्यांच्या मंत्रिपदावर वादाचा कलंक बसला. म्हणजे कृषी खात्यातील घोटाळा, समाजात निर्माण झालेली त्यांच्याबद्दलची नाराजी आणि मग नैतिक जबाबदारीचा दाखला देत धनंजय मुंडे यांनी अखेर त्यांच्या मंत्रिपदाचा राजीनामा दिला. मग समाजातून त्यांच्याबाबत निर्माण झालेले चीड आणि वाढत असलेला विरोध पाहता त्यांचा राजीनामा घेणं अपरिहार्य ठरलं होतं. म्हणून मग त्यांच्या जागी मंत्रिमंडळात छगन भुजबळ यांचा समावेश करण्यात आला आणि ओबीसी प्रतिनिधित्वाच्या समीकरणानुसार हा बदल करण्यात आला होता. मात्र राजीनामा दिल्यानंतरही धनंजय मुंडेंनी मंत्री झाल्यानंतर त्यांना जो सातपुडा बंगला मिळाला होता तो त्यांनी सोडला नाही. 4 महिने उलटून गेले तरी तो बंगला त्यांनी खाली केला नव्हता. त्यामुळे अनेकांनी प्रश्न उपस्थित केले की मंत्रिपद पुन्हा मिळेल या आशेनंच धनंजय मुंडेंनी बंगला ठेवून घेतला होता का, किंवा तो लवकर सोडला नव्हता का? मग हा मुद्दा चर्चेत आला आणि अगदी काही दिवसांपूर्वीच त्यांनी तो बंगला सोडला, पण त्याबाबतीत त्यांच्यावर दंडही ठोठावण्यात आला. मग कृषी मंत्री पदाची जी जबाबदारी होती ती कोकाटेंकडे देण्यात आली, पण नुकताच त्यांचा जे पद होतं ते बदलण्यात आले, त्यांना क्रीडा मंत्री करण्यात आले आणि आता कृषी मंत्रीपदी भरणे मामा आहेत. मग आता धनंजय मुंडेंना तेव्हा जेव्हा कोकाटेंचा राजीनामा मागितला जात होता तेव्हा कोकाटे राजीनामा देतील आणि पुन्हा एकदा धनंजय मुंडेंना कृषी खातं दिलं जाईल असं सांगितलं जात होतं. कारण याच दरम्यान म्हणजे हा कोकाट्यांचा जो प्रकार चर्चेत आला होता त्याच दरम्यान कृषी खात्यातील खरेदी घोटाळ्यात ज्यामध्ये धनंजय मुंडेंचं नाव आलं होतं त्यात त्यांना क्लीन चिट मिळाली होती. खुद्द अजित पवारांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं की धनंजय मुंडे यांना कृषी प्रकरणात क्लीन चिट मिळाली असून संतोष देशमुख हत्या प्रकरणाशी त्यांचा काहीही संबंध नसल्याचं स्पष्ट झाले, त्यामुळे त्यांना पुन्हा मंत्रिपद दिलं जाऊ शकतं. नुकताच गृहमंत्री अमित शहा यांनी सांगितलंय की जर धनंजय मुंडेंना क्लीन चिट मिळाली तर त्यांना परत मंत्रिपद देण्याचा विचार केला जाऊ शकतो, अशी माहिती खुद्द राष्ट्रवादीतील एका नेत्यानं माध्यमांना सांगितले, अशी सध्या चर्चा सुरू आहे. पण असा सहजासहजी मुंडेंना मंत्रिपद देता येईल का? मी असं विचारते कारण यामागं अनेक कारण आहेत, म्हणजे अजित पवारांचा बीडचा दौरा आणि काही तांत्रिक बाबी देखील. आता त्याबद्दल आपण बोलूयात. नुकताच बीडचे पालकमंत्री या नात्यानं अजित पवारांनी 2 दिवस बीड दौरा केला. या दौऱ्यात त्यांनी अनेक विकास कामांचा आढावा घेतला आणि नागरिकांशी थेट संवाद साधला. मात्र या दौऱ्यातील एक गोष्ट विशेष लक्षात आली, ती म्हणजे अजित पवारांच्या आढावा बैठकीसह अनेक कार्यक्रमांना धनंजय मुंडे अनुपस्थित होते. याचं कारण बीडमधील अजित पवार गटातील अंतर्गत गटबाजी. याच काळात प्रकाश सोळंके, आमदार प्रकाश सोळंके यांच्या नेतृत्वात काही पंकजा मुंडेंचे समर्थक आणि खास बाबरी मुंडे आणि राजाभाऊ मुंडे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये अजित पवार गटात प्रवेश केला. या पक्षप्रवेश सोहळ्यातही धनंजय मुंडेंना निमंत्रण देण्यात आलं नव्हतं. इतकंच नाही तर या कार्यक्रमाच्या बॅनरवर देखील धनंजय मुंडेंचा फोटो नव्हता, तो गायब झाला होता. याशिवाय अजित पवारांनी यावेळी जेव्हा पक्षप्रवेश पार पडला तेव्हा बोलताना एक तंबी दिली. आता ती तंबी किंवा जे विधान केले ते नेमकं कोणासाठी होतं असा सवाल देखील उपस्थित होतोय. अजित पवार म्हणाले, आता कोणाचे लाड केले जाणार नाहीत, कोणी आका ना कोणी फाका चालणार नाही, सर्वांना समान वागणूक आहे, माझ्यासाठी सर्व समान आहेत, कोणी मोठ्या बापाचं आहे म्हणून त्याला पाठीशी घालणार नाही. आता बीडमधील आका कोण हे कुणाला नव्यानं सांगण्याची गरज नाहीये, पण अजून काही कारण आहेत, ती म्हणजे आता बघा, 3 पक्षाच्या सरकारमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या वाट्याची जी सर्व मंत्रिपदं होती ती भरली आहेत. परिणामी धनंजय मुंडे यांचा मंत्रिमंडळात पुन्हा प्रवेशाची जी शक्यता आहे ती या सगळ्यामुळे आणखीनच धूसर झाली आहे. मुंडे यांची मंत्रिपदावर पुनरागमनाची संधी सध्या हुकली असली तरी त्यांच्या दमदार वक्तृत्व शैलीचा आणि प्रभावी सभा गाजवण्याच्या क्षमतेचा वापर आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत नक्कीच केला जाईल हे निश्चित आहे. ओबीसी समाजातील एक युवा चेहरा म्हणून त्यांना पक्षात महत्त्वाची भूमिका दिली जाऊ शकते असं विश्लेषक सांगतात. सध्या राष्ट्रवादीचा मंत्रिपदाचा कोटा पूर्ण झाल्यामुळे मुंडे यांच्या पुनरागमनाचा मार्ग आणखी खडतर झाला. मग यामुळेच धनंजय मुंडे यांची समजूत काढण्यासाठी आणि त्यांना राजकीय भवितव्याबाबत आश्वस्त करण्यासाठी अजित पवार स्वतः त्यांना घेऊन काही दिवसांपूर्वी मुख्यमंत्री फडणवीस यांच्या बंगल्यावर भेट घेतल्याचंही समजतंय. आणि या भेटीत मुख्यमंत्री फडणवीस आणि अजित पवार यांनी मुंडे यांच्याशी त्यांच्या भविष्यातील भूमिकेबाबत चर्चा करत काही आश्वासक शब्द दिल्याची देखील शक्यता वर्तवली जाते.
त्यामुळे आता येणारा काळ आणि वेळच सांगेल की खरंच धनंजय मुंडेंना मंत्रिपद मिळेल का, की त्यांना एखादी महत्त्वाची भूमिका दिली जाईल. मात्र या सगळ्या प्रकरणावर तुमचं मत काय आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि अशाच व्हिडिओसाठी कट टू कटला आवर्जून सबस्क्राईब करा.